यंदा 14 जानेवारी 2025 रोजी आलेला आहे मकर संक्रांतीचा सण. मंगळवारच्या दिवशी हा सण आलेला आहे. सुवासिनी महिलांसाठी मकर संक्रांतीचा सण खूप खास सण मानला जातो. देवी जगदंबेचा देखील हा सण असतो. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सुवासिनी महिलांसाठी संक्रांतीचा दिवस खूप खास असतो. संपूर्ण दिवसभर आपण काही ना काहीतरी करण्यात व्यस्त असतो. सकाळी सूर्याला अर्घ्य देणं, त्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक करणं, नैवेद्य दाखवणं, सुगड पूजन करणं, दुपारी पतंगबाजीचा आनंद घेणं, त्यानंतर तिळगुळ कार्यक्रम करणं, बऱ्याच बायका या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील करत असतात. अशा प्रकारे हा संपूर्ण दिवस व्यस्त असतो. तरीही आपल्याला वेळ काढून महिलांनी मकर संक्रांतीच्या दिवशी स्वतःसाठी सौभाग्याची एक वस्तू खरेदी करायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही जी सौभाग्याची वस्तू आहे, काही ताईंचं असं म्हणणं असेल की आम्ही 1-2 दिवस अगोदर खरेदी केली तर चालेल का? हो, करू शकता, पण शक्यतो स्वतःसाठी वेळ काढून मकर संक्रांतीचा सण सुवासिनींचा सण असतो, तर स्वतःसाठी वेळ काढून संक्रांतीच्या दिवशीच ही वस्तू खरेदी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. इतर वेळेस आपण घरात नवीन भांडी खरेदी करतो, देवघरासाठी काहीतरी खरेदी करतो, आपल्या मुलाबाळांसाठी काहीतरी खरेदी करत असतो, घरात सुशोभीकरणाच्या वस्तू खरेदी करत असतो, पण संक्रांतीच्या दिवशी आपल्याला स्वतःसाठी काहीतरी खरेदी करायचं आहे. विटाळ असेल, मासिक पाळी असेल तरीही तुम्ही ही वस्तू खरेदी करायची आहे, कारण आपल्याला कुठलीही देवपूजा वगैरे करायची नाही. त्यामुळे सौभाग्याची ही वस्तू तुम्ही मासिक पाळी असली तरीही खरेदी करू शकता. सौभाग्यवती स्त्री म्हटली की तिच्याकडे शृंगाराच्या सर्व वस्तू असतात, तरीही आपल्याला संक्रांतीच्या दिवशी ही वस्तू खरेदी करायची आहे. तर त्यातली पहिली वस्तू आहे ती म्हणजे गजरा किंवा वेणी. तर आपण बघा, ज्यावेळेस देवीची ओटी भरतो त्यावेळेस देखील आपल्याला ओटी भरण्याच्या साहित्यामध्ये गजरा किंवा वेणी ही दिली जाते. पूर्वीच्या ज्या स्त्रिया होत्या त्या मस्त केसांमध्ये गजरा वगैरे माळायच्या, आजही माळतात, पण शक्यतो काही लग्नकार्य असेल, पूजा वगैरे असेल त्या प्रसंगी स्त्रिया केसांमध्ये गजरा माळतात. पूर्वीच्या स्त्रिया, काही स्त्रिया दररोज केसांमध्ये गजरा माळायच्या, तर या गोष्टी सध्या मागे पडत चालल्या आहे. पण आपल्याला संक्रांतीच्या दिवशी स्वतःसाठी गजरा खरेदी करायचा आहे. सवासणीच्या शृंगारामधील महत्त्वाची वस्तू म्हणजे बांगड्या. तर संक्रांतीला आपण बांगड्या भरतात. बऱ्याच ठिकाणी असा नियम आहे की सुवासिनी महिला संक्रांत आली की बांगड्या भरतात. तुम्हाला अगोदर वेळ मिळाला नाही तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी कासाराकडे जाऊन बांगड्या भरू शकता किंवा खरेदी करू शकता. शक्यतो काचेच्या हिरव्या रंगाच्या बांगड्या आपण संक्रांतीला खरेदी करायच्या आहे.
तुम्हाला काचेच्या बांगड्या आवडत नसेल तर तुम्ही दुसरे कडे वगैरे खरेदी करू शकता, पण खरा तर तो काचेच्या बांगड्यांचा मान असतो. त्यामुळे सुवासिनी महिलांनी संक्रांतीला शक्यतो काचेच्या बांगड्या खरेदी करायच्या आहे. बांगड्या भरताना आपण बांगड्या खरेदी करून नुसतं त्या घरात आणून ठेवायच्या नाही, तर त्या संक्रांतीच्या दिवशी आपल्या हातामध्ये घालायच्या देखील आहेत. तर एका हातामध्ये आपण जास्त बांगडी भरायची आहे. समजा तुम्ही 9-9 बांगड्या घातल्या तर एका हातामध्ये आपल्याला 10 बांगड्या घालायच्या आहे. असा तो बांगड्या भरण्याचा नियमच आहे. त्यामुळे संक्रांतीला बांगड्या खरेदी करण्याला देखील खूप महत्त्व आहे. बांगड्या ह्या काचेच्याच खरेदी करायच्या आहे. त्यानंतर आपल्याकडे संक्रांतीला सुवासिनीला साडी घेतली जाते, घरातील प्रत्येक स्त्रीला साडी घेतली जाते. काही ठिकाणी लग्नानंतरची जी पहिली संक्रांत येते त्या संक्रांतीला नववधूला साडी घेतली जाते, पण पहिल्याच संक्रांतीला नाही तर प्रत्येक संक्रांतीला आपल्या घरातील जी स्त्री असते तिला आपण साडी घेतली पाहिजे, कारण ते स्त्रीचं लेणं आहे, सौभाग्याचं लेणं आहे. त्यामुळे संक्रांतीला साडी घेणं हे देखील अतिशय शुभ मानलं जातं. भलेही तुम्ही काळी साडी घ्या, इतर कोणत्याही रंगाची घ्या, पण संक्रांतीला साडी घ्या. साडी घेणं शक्य झालं नाही तुम्हाला ड्रेस, तुम्ही ड्रेस घालत असाल तर ड्रेस घेऊ शकता किंवा मग ब्लाऊज पीस घेतला तरीही चालेल. पण तुमची परिस्थिती नसेल, तुम्हाला साडी घेणं शक्य नसेल, आत्ताच तुम्ही साडी घेऊन झालेली असेल काही लग्न कार्यानिमित्त, तर तुम्ही एखादा ब्लाऊज पीस का होईना पण संक्रांतीला खरेदी करायचा आहे. जर तुमच्या घरात नुकतंच कोणाचं लग्न झालेलं असेल, लग्नानंतरची पहिली संक्रांत असेल किंवा लग्न जमलेलं असेल, साखरपुडा झालेला असेल, लग्न बाकी असेल, तर त्या नववधूला कशी साडी घ्यायची, तिला वौसा काय द्यायचा, वौशामध्ये आपण काय काय सामान घ्यायचं याबद्दलची तुम्हाला माहिती नसेल तर सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. म्हणजे नववधूला वौसा नेमका काय द्यायचा याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. महिलांना मेहंदी काढण्याची देखील खूप आवड असते, तर आपल्याला संक्रांतीच्या सणाला देखील मेहंदी काढायची आहे. पूर्वीच्या ज्या स्त्रिया होत्या, मुली असेल तर त्या प्रत्येक सणाला मेहंदी काढायच्या. आजकाल शाळा असेल, कॉलेज असेल किंवा बायकांचं ऑफिस असेल, इतर काही असेल गोष्टी, त्यामुळे आपल्याला वेळ मिळत नाही. पण आपण संक्रांतीच्या सणाला आवर्जून मेहंदी काढायची आहे. मेहंदी हा देखील सवासणीच्या शृंगारातला एक भाग आहे, त्यामुळे तुम्ही संक्रांतीच्या दिवशी म्हणजे एक दिवस अगोदर आपल्या हातावरती मेहंदी नक्की काढायची आहे. त्याचबरोबर इतर ज्या शृंगाराच्या वस्तू असतात, जसं की जोडवे असतील, नथ असेल, हळदी कुंकू असेल, यापैकी कोणतीही एक वस्तू आपण संक्रांतीच्या दिवशी खरेदी करायची आहे.
खूप काही महागड्या या वस्तू नाहीये, आपल्या बजेटमध्ये आहेत. यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. तुम्ही गजरा खरेदी करू शकता, साडी खरेदी करू शकता, ड्रेस खरेदी करू शकता, ब्लाऊज पीस खरेदी करू शकता, मेहंदीचा कोन खरेदी करू शकता, नेलपेंट खरेदी करू शकता, बांगड्या, नथ, जोडवे यांच्यापैकी कोणतीही एक वस्तू सर्वच करणं शक्य असेल तर करू शकता किंवा आपल्या परिस्थितीनुसार यापैकी कोणतीही एक वस्तू सौभाग्यवती स्त्रीने आपल्या स्वतःसाठी मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की खरेदी करायचा असतो. त्यामुळे आई जगदंबेकडून आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. संक्रांतीच्या सणाला आई जगदंबेचा सण का म्हटलं जातं? तर मकर संक्रांती जी देवी आहे, आपण म्हणतो संक्रांती देवीने हे घातलंय ते घातलंय, आपण असं ऐकतो. तर संक्रांती देवी म्हणजे कोण? तर संक्रांती देवी ही दुसरं तिसरं कोणी नसून आई जगदंबेचंच एक रूप आहे. त्यामुळेच मकर संक्रांतीच्या सणाला आई जगदंबेचं सण असं देखील म्हटलं जातं. तर याच आई जगदंबेचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळावा, अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त व्हावं म्हणून आपण मकर संक्रांतीच्या दिवशी यापैकी कोणतीही एक वस्तू आपल्या स्वतःसाठी खरेदी करायची आहे. भलेही तुम्ही गावात राहत असाल, जवळपास सोयीसुविधा नसतील तर तुम्ही संक्रांतीच्या निमित्ताने 1-2 दिवस अगोदर खरेदीसाठी बाहेर पडाल, त्यावेळेसच या वस्तू आपल्या घरी आणून ठेवल्या तरीही चालतील. संक्रांतीच्या दिवशी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक महिलेने सुगड पूजा करायची आहे. सुगड पूजा कशी करायची किंवा एखाद्या महिलेला मासिक पाळीची अडचण संक्रांतीला येणार असेल, तेव्हाची डेट असेल किंवा एखादी स्त्री गर्भवती असेल तर त्यांच्या मनात प्रश्न तयार झालेले असतील की आम्ही सुगड पूजा करायची की नाही, मला सुतक आहे, मला मासिक पाळी आहे किंवा मी प्रेग्नेंट आहे, तर सुगड पूजा करायची की नाही किंवा सुगड पूजा कशी करायची, सुगड पूजेसाठी काय साहित्य लागतं, तर सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तुम्ही व्हिजिट करून एक एक व्हिडिओ बघू शकता. त्यांच्या लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहे, तिथे देखील तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी स्वतःसाठी नक्की काय वस्तू खरेदी करायची आहे, कारण इतर वेळेस आपण घरादारासाठी, मुलाबाळांसाठी वस्तू खरेदी करतो, त्या गडबडीत शक्यतो महिला स्वतःसाठी वस्तू खरेदी करत नाही. तर मकर संक्रांतीला महिलांनी स्वतःसाठी नक्की काय वस्तू खरेदी करायची आहे, सौभाग्याचं कोणतं लेणं आपल्याला खरेदी करायचं आहे याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांनाही माहिती पडेल की आपल्याला संक्रांतीला काय वस्तू खरेदी करायची आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत जातील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. मकर संक्रांतीच्या सणाच्या तुम्हाला, तुमच्या परिवाराला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.